नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. आरोग्य विभाग भरती संदर्भात या ठिकाणी आज एक नवीन नोटीस प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. यापूर्वी सुद्धा आरोग्य विभागासंदर्भात ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स आलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन जाहिरातींची माहिती किंवा जी काही स्पर्धा परीक्षांची माहिती आहे ती आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम तुम्हाला मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही अपकमिंग नगर परिषद भरती किंवा वनरक्षक भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी उपयुक्त पुस्तके मार्केटमध्ये उपलब्ध झालेली आहे. यामध्ये नगर परिषद भरती 34 प्रश्नपत्रिका संच आणि तसेच वनरक्षक भरती 94 प्रश्नपत्रिका संच या दोनही पुस्तकांचा समावेश आहे. दोनही पुस्तके स्मार्ट स्टडी पब्लिकेशन विठ्ठल राऊतवार सरांची आहेत. तर जवळच्या बुकस्टॉलवर जाऊन तुम्ही ही पुस्तके खरेदी करू शकता किंवा स्क्रीनवर जे काही नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून या पुस्तकांविषयी अधिक माहिती सुद्धा घेऊ शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, थेट आपण नोटीसवर आलेलो आहोत. नोटीसमध्ये तुम्ही टायटलवरती पाहू शकता आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांच्याद्वारे ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये दिनांक देखील दिलेली आहे. तर 23/1/2026 म्हणजे आजच ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. प्रति काय आहे? कार्यकारी प्रमुख सर्व. विषय आहे याचा आकृतीबंधासाठी पदनिर्मितीचे शासन निर्णय उपलब्ध करून देण्याच्या बाबतीत. म्हणजे जे काही आकृतीबंधाचं कार्य सुरू आहे, महाराष्ट्र शासनाने आकृतीबंध सुधारित करण्याचं कार्य तसेच जे काही सेवा प्रवेशाचे नियम आहे तो सुद्धा सुधारित करण्याचे कार्य हाती घेतलेले असून सर्व विभागांना आदेश दिलेले आहेत की फेब्रुवारीपर्यंत जो काही पदनिर्मिती असो, आकृतीबंध असो किंवा सेवा प्रवेश नियम असो ते सर्वच्या सर्व तयार कराव्यात असा आदेश महाराष्ट्र शासनाकडून या ठिकाणी जवळपास सर्वच विभागांना आलेला दिसतो. त्याच अनुषंगाने जे काही विभाग आहेत, आपण पूर्वीच म्हणजे आजच सकाळी एक व्हिडिओ टाकला होता, तो महसूल विभागासंदर्भात होता, ज्यामधलं महत्त्वाचं पद असतं तलाठी. तर तलाठी संदर्भात जे काही नोटीस आलेली होती त्याची माहिती आपण सकाळीच पाहिलेली आहे आणि इथे आता आरोग्य विभाग भरती संदर्भात देखील अपडेट प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये असं सांगण्यात येते की उपरोक्त विषयान्वये आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या अखत्यारीत असलेल्या सर्व कार्यक्रम प्रमुखांचा आकृतीबंध तयार करून शासनास सादर करण्यात आलेला आहे. म्हणजे जवळपास जो काही आकृतीबंध आहे तो या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. म्हणजे आकृतीबंध ऑलरेडी शासनास सादर करण्यात आलेला आहे. यापूर्वी सुद्धा आपण विविध अपडेटच्या माध्यमातून जाणून घेतलेली होती माहिती की आरोग्य विभाग भरती ही लवकरच येऊ शकते. म्हणून तुम्ही जर आरोग्य विभाग भरतीची वाट पाहत असाल आणि त्याचा अभ्यास वगैरे करत असाल, नेमकी एखादी पोस्ट टार्गेट करत असाल तर अभ्यासाला तुम्ही लागून जा. साधारणतः 1 ते 2 महिन्यांमध्ये आपल्याला जाहिरात येताना दिसेल. यामध्ये खाली त्यांनी आणखी काय सांगितलंय तर सदर प्रकरणी शासनाने त्रुटी काढलेल्या असून सदर त्रुटींची पूर्तता करण्याबाबत कळवलेले आहे आणि शासनाने आकृतीबंधाशी संबंधित आपल्या अखत्यारीत पदांचे पदनिर्मितीचे शासन निर्णय उपलब्ध करून देण्याबाबतचे कळवले आहे. त्यानुसार आपल्या अखत्यारीत पदांच्या पदनिर्मितीचे शासन निर्णय आयुक्तालयास आजच आयुक्तालयाचा जो काही ईमेल ID दिलेला आहे त्यावर सादर करण्यात यावा. म्हणजे शासनाचे निर्णय असतात ते लवकरात लवकर सादर करून देण्यात यावे अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि यामधून जो काही आकृतीबंध आहे तो ऑलरेडी शासनाला त्यांनी दिलेला होता, पण त्यामध्ये काही त्रुटी आढळलेल्या आहेत, म्हणजे आता सुधारणा करणं गरजेचं आहे. तर इथे ज्या काही सुधारणा होतील त्यानंतर आकृतीबंधास शासनाची मंजुरी मिळू शकते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आकृतीबंधाचं कार्य सुरू आहे. यानंतर आकृतीबंधानंतर जी काही मंजुरी आहे ती मिळणार आहे. नंतर वित्त विभागाची मंजुरी मिळणार आहे आणि एकदा का वित्त विभागाची मंजुरी मिळाली की लवकरच त्या संदर्भात करार वगैरे होऊन आपल्याला नवीन जाहिरात दिसू शकते. जर जाहिरात या 1-2 महिन्यामध्ये आली तर पॉसिबिलिटी आहे TCS किंवा IBPS तुमची परीक्षा घेईल. या दोनपैकी एका कंपनीची निवड ही सध्या जर 1-2 महिन्यामध्ये जाहिरात आली तर पॉसिबल आहे. पुढे भविष्यात आपण सध्या सांगू शकत नाही. शासनाने निर्णय दिला होता की गट क सारखी जी पदं आहेत ती आम्ही MPSC कडे देऊ, पण अजून त्या संदर्भात कोणताही ठोस निर्णय किंवा ठोस पाऊल उचललेलं दिसत नाही. सध्या ज्या काही जाहिराती येत आहेत त्या IBPS आणि TCS मार्फतच कंडक्ट केल्या जात आहे असं आपल्याला दिसते. तर याच दृष्टिकोनातून तुम्ही तुमचा अभ्यास सुरू ठेवा. जर तुम्ही आरोग्य विभाग भरतीची वाट पाहत असाल आणि नेमकी कोणत्या पोस्टची तुम्ही वाट पाहता ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. यानंतर आपण एक सिरीज सुद्धा सुरू करणार आहोत ज्यामध्ये आरोग्य सेवक झालं किंवा जिल्हा परिषदमधले जे काही पदं झाले किंवा आरोग्य विभागामधले गट क मधले काही पदं असतील त्या संदर्भात त्यांची पात्रता काय, त्यांचा अभ्यासक्रम काय, नेमकं वय किती लागतं, तर ह्या सर्व गोष्टी डिटेलमध्ये आपण घेऊन येणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की यानंतर जी काही सिरीज येणार आहे त्यामध्ये आपण ग्रामसेवक, आरोग्यसेवक, इतर जी काही सर्व पदे असतात जी शासनामार्फत भरल्या जातात आणि आगामी काळात त्यांच्या जाहिराती येऊ शकतात त्या पदांच्या संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. आज आरोग्य विभागाची नवीन अपडेट आलेली आहे. यानंतर आणखी जर एखादी नोटीस आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामला पाहायला मिळेल. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता. ज्या काही दिवसभर अपडेट येत असतात त्या सर्वच्या सर्व अपडेट आणि PDF आपण टेलिग्रामला टाकत असतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. आरोग्य विभाग भरती संदर्भात या ठिकाणी आज एक नवीन नोटीस प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. यापूर्वी सुद्धा आरोग्य विभागासंदर्भात ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स आलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन जाहिरातींची माहिती किंवा जी काही स्पर्धा परीक्षांची माहिती आहे ती आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम तुम्हाला मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही अपकमिंग नगर परिषद भरती किंवा वनरक्षक भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी उपयुक्त पुस्तके मार्केटमध्ये उपलब्ध झालेली आहेत. यामध्ये नगर परिषद भरती 34 प्रश्नपत्रिका संच आणि तसेच वनरक्षक भरती 94 प्रश्नपत्रिका संच या दोनही पुस्तकांचा समावेश आहे. दोनही पुस्तके स्मार्ट स्टडी पब्लिकेशन विठ्ठल राऊतवार सरांची आहेत. तर जवळच्या बुकस्टॉलवर जाऊन तुम्ही ही पुस्तके खरेदी करू शकता किंवा स्क्रीनवर जे काही नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून या पुस्तकांविषयी अधिक माहिती सुद्धा घेऊ शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, थेट आपण नोटीसवर आलेलो आहोत. नोटीसमध्ये तुम्ही टायटलवरती पाहू शकता आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांच्याद्वारे ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये दिनांक देखील दिलेली आहे. तर 23/1/2026 म्हणजे आजच ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. प्रति काय आहे? कार्यकारी प्रमुख सर्व.
विषय आहे याचा आकृतीबंधासाठी पदनिर्मितीचे शासन निर्णय उपलब्ध करून देण्याच्या बाबतीत, म्हणजे जे काही आकृतीबंधाचं कार्य सुरू आहे, महाराष्ट्र शासनाने आकृतीबंध सुधारित करण्याचं कार्य तसेच जे काही सेवा प्रवेशाचे नियम आहे तो सुद्धा सुधारित करण्याचे कार्य हाती घेतलेले असून सर्व विभागांना आदेश दिलेले आहेत की फेब्रुवारीपर्यंत जो काही पदनिर्मिती असो, आकृतीबंध असो किंवा सेवा प्रवेश नियम असो, ते सर्वच्या सर्व तयार कराव्यात असा आदेश महाराष्ट्र शासनाकडून या ठिकाणी जवळपास सर्वच विभागांना आलेला दिसतो. त्याच अनुषंगाने जे काही विभाग आहेत, आपण पूर्वीच म्हणजे आजच सकाळी एक व्हिडिओ टाकला होता, तो महसूल विभागासंदर्भात होता, ज्यामधलं महत्त्वाचं पद असतं तलाठी. तर तलाठी संदर्भात जे काही नोटीस आलेली होती त्याची माहिती आपण सकाळीच पाहिलेली आहे आणि इथे आता आरोग्य विभाग भरती संदर्भात देखील अपडेट प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये असं सांगण्यात येते की उपरोक्त विषयान्वये आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या अखत्यारीत असलेल्या सर्व कार्यक्रम प्रमुखांचा आकृतीबंध तयार करून शासनास सादर करण्यात आलेला आहे. म्हणजे जवळपास जो काही आकृतीबंध आहे तो या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. म्हणजे आकृतीबंध ऑलरेडी शासनास सादर करण्यात आलेला आहे. यापूर्वी सुद्धा आपण विविध अपडेटच्या माध्यमातून जाणून घेतलेली होती माहिती की आरोग्य विभाग भरती ही लवकरच येऊ शकते. म्हणून तुम्ही जर आरोग्य विभाग भरतीची वाट पाहत असाल आणि त्याचा अभ्यास वगैरे करत असाल, नेमकी एखादी पोस्ट टार्गेट करत असाल तर अभ्यासाला तुम्ही लागून जा. साधारणतः 1 ते 2 महिन्यांमध्ये आपल्याला जाहिरात येताना दिसेल. यामध्ये खाली त्यांनी आणखी काय सांगितलंय तर सदर प्रकरणी शासनाने त्रुटी काढलेल्या असून सदर त्रुटींची पूर्तता करण्याबाबत कळवलेले आहे आणि शासनाने आकृतीबंधाशी संबंधित आपल्या अखत्यारीत पदांचे पदनिर्मितीचे शासन निर्णय उपलब्ध करून देण्याबाबतचे कळवले आहे. त्यानुसार आपल्या अखत्यारीत पदांच्या पदनिर्मितीचे शासन निर्णय आयुक्तालयास आजच आयुक्तालयाचा जो काही ईमेल ID दिलेला आहे त्यावर सादर करण्यात यावा. म्हणजे जे शासनाचे निर्णय असतात ते लवकरात लवकर सादर करून देण्यात यावे अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि यामधून जो काही आकृतीबंध आहे तो ऑलरेडी शासनाला त्यांनी दिलेला होता, पण त्यामध्ये काही त्रुटी आढळलेल्या आहेत, म्हणजे आता सुधारणा करणं गरजेचं आहे. तर इथे ज्या काही सुधारणा होतील त्यानंतर आकृतीबंधास शासनाची मंजुरी मिळू शकते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आकृतीबंधाचं कार्य सुरू आहे. यानंतर आकृतीबंधानंतर जी काही मंजुरी आहे ती मिळणार आहे. नंतर वित्त विभागाची मंजुरी मिळणार आहे आणि एकदा का वित्त विभागाची मंजुरी मिळाली की लवकरच त्या संदर्भात करार वगैरे होऊन आपल्याला नवीन जाहिरात दिसू शकते. जर जाहिरात या 1-2 महिन्यामध्ये आली तर पॉसिबिलिटी आहे TCS किंवा IBPS तुमची परीक्षा घेईल. या दोनपैकी एका कंपनीची निवड ही सध्या जर 1-2 महिन्यामध्ये जाहिरात आली तर पॉसिबल आहे. पुढे भविष्यात आपण सध्या सांगू शकत नाही. शासनाने निर्णय दिला होता की गट क सारखी जी पदं आहेत ती आम्ही MPSC कडे देऊ, पण अजून त्या संदर्भात कोणताही ठोस निर्णय किंवा ठोस पाऊल उचललेलं दिसत नाही. सध्या ज्या काही जाहिराती येत आहेत त्या IBPS आणि TCS मार्फतच कंडक्ट केल्या जात आहे असं आपल्याला दिसते. तर याच दृष्टिकोनातून तुम्ही तुमचा अभ्यास सुरू ठेवा. जर तुम्ही आरोग्य विभाग भरतीची वाट पाहत असाल आणि नेमकी कोणत्या पोस्टची तुम्ही वाट पाहता ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. यानंतर आपण एक सिरीज सुद्धा सुरू करणार आहोत ज्यामध्ये आरोग्य सेवक झालं किंवा जिल्हा परिषदमधले जे काही पदं झाले किंवा आरोग्य विभागामधले गट क मधले काही पदं असतील त्या संदर्भात त्यांची पात्रता काय, त्यांचा अभ्यासक्रम काय, नेमकं वय किती लागतं, तर ह्या सर्व गोष्टी डिटेलमध्ये आपण घेऊन येणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की यानंतर जी काही सिरीज येणार आहे त्यामध्ये आपण ग्रामसेवक, आरोग्यसेवक, इतर जे काही सर्व पदे असतात जी शासनामार्फत भरल्या जातात आणि आगामी काळात त्यांच्या जाहिराती येऊ शकतात त्या पदांच्या संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. आज आरोग्य विभागाची नवीन अपडेट आलेली आहे. यानंतर आणखी जर एखादी नोटीस आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामला पाहायला मिळेल. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता. ज्या काही दिवसभर अपडेट येत असतात त्या सर्वच्या सर्व अपडेट आणि PDF आपण टेलिग्रामला टाकत असतो.